जाता पंढरीस सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटताची. या सुखाची उपमा नाही त्रिभुवनी, पाहिली शोधोनी अवघी तीर्थे. वारी म्हणजे लाखो वारकऱ्यांचा आध्यात्मिक आणि सामाजिक एकतेचा उत्सव. पंढरपूरच्या या पायी प्रवासात दिंड्यांमधून भक्ती, संस्कृती आणि परंपरांचा संगम दिसतो. लाखो वारकरी पंढरीच्या विठूच्या भेटीची आस धरून कोसो दूर चालत निघतात. मात्र प्रत्येकाच्याच नशिबी ही पायी वारी नसते. त्यामुळे या वारकऱ्यांची सेवा करून अनेक भक्त त्यांच्यामार्फत आपली सेवा विठूच्या चरणी अर्पण करतात. त्यामुळेच या प्रवासात आपल्याला अनेक उपक्रमही पाहायला मिळतात, ज्यात आरोग्य सेवा, चरणसेवा, खाऊ वाटप हे तर असतंच, पण काही जनजागृती करणारे उपक्रमही असतात. म्हणजे अगदीच सांगायचं झालं तर सर्वधर्मीय वारी असेल, संविधान वारी असेल किंवा मग स्वच्छतेची वारी असेल. मात्र या सगळ्या प्रवासात एक महत्त्वाची गोष्ट मागे राहिली होती, ती म्हणजे कायद्याचं शिक्षण. आज प्रत्येक वारकऱ्याला किंबहुना प्रत्येक नागरिकाला आपले हक्क आणि कर्तव्य समजणं गरजेचं असतं आणि हीच कमी आता एका अनोख्या उपक्रमानं भरून काढली आहे. रामकृष्ण हरी मंडळी, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहत आहात न्यूज अनकट. वारी विशेष भागात तुमचं स्वागत. मंडळी, SNBP विधी महाविद्यालयानं जागर कायद्याचा सन्मान वारकऱ्यांचा हा अनोखा उपक्रम राबवून पथनाट्य आणि माहितीच्या प्रसारातून सर्व वारकऱ्यांना मोफत कायद्याचं शिक्षण तसेच त्यांच्या समस्या मोफत सोडवण्याचा एक महत्त्वाचा विडा उचललाय. चला जाणून घेऊयात त्यांच्या या अनोख्या उपक्रमाबद्दल.
मी प्राचार्य डॉक्टर भरत डोंगरे, SNBP विधी महाविद्यालय, मोरवाडी, पिंपरी, पुणे. हा कायदेविषयक जागर वारकऱ्यासाठी आज करण्याचा आमच्या पाठीमागचा उद्देश म्हणजे पुणे शहरामध्ये जी नेमकीच गेल्या महिन्यामध्ये जी घटना घडलेली आहे, याचं कारण म्हणजे लोकांमध्ये कायद्याविषयी जागरूकता नाही. असा जर अन्याय केला तर कायद्यानं त्याला शिक्षा होऊ शकते. हा जनमानसात हा उपक्रम रुजवावा हा आमच्या SNBP law कॉलेजची एक भूमिका होती आणि त्या अनुषंगानं आम्ही हा जागर कायद्याचा सन्मान वारकऱ्याचा या माध्यमातून आमच्या पथनाट्याच्या माध्यमातून आमच्या विधी महाविद्यालय SNBP विधी महाविद्यालय मोरवाडी पिंपरी वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आहे. की या कार्यक्रमाचं अंतिम ध्येय म्हणजे कायद्याचं ज्ञान तळागाळातील समाजातल्या शेवटच्या घटकातील व्यक्तीला कायद्याचं ज्ञान असलं पाहिजे की जेणेकरून समाजात होणारे जे अनुचित प्रकार हे घडणार नाहीत. कायद्याची जर जागरूकता झाली तर लोकांना त्याविषयी आपलं मत मांडता येईल. हा त्या पाठीमागचा आमचा उद्देश होता आणि म्हणून आमच्या कॉलेजनं हा साजरा केलेला आहे.
Thank you sir. Ma'am, तुम्हाला माझा प्रश्न आहे की आता तुम्ही जे वारकऱ्यांसाठी सादर केलं त्याच्यामध्ये वारकऱ्यांचा तुम्हाला कसा सपोर्ट मिळाला?
नक्कीच आम्ही जो आज SNBP विधी महाविद्यालयाने जागर कायद्याचा सन्मान वारकऱ्यांचा हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून एक दिवसीय मोफत कायदेविषयक शिबिराचं सादरीकरण केलं. तर हा उपक्रम खास करून आम्ही वारकऱ्यांसाठीच ठेवलेला होता आणि नक्कीच याचा उपयोग वारकऱ्यांना होणार आहे. नुकतंच पुण्यात आणि भारतात हुंड्यासाठी अनेक मागण्या केल्या जातात आणि त्यानुसार बऱ्याच महिलांवर अत्याचार, महिला स्वतः त्याचा जीव गमावतात, अशा महिलांविषयी जे अत्याचार आहेत ते वाढत चाललेले आहेत. आणि पुण्यात नुकतीच एक खूप अशी मोठी घटना घडली. त्या घटनेला समोर ठेवून आज आम्ही एक विधी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांमार्फत एक पथनाट्याचं सादरीकरण केलं आणि या मोफत कायदेविषयक शिबिराद्वारे आम्ही जनसमुदाय म्हणजे अगदी वारकरी हे खेडे गावातून आलेले असतात, त्यांना कायद्याचं ज्ञान नसतं, तर ह्या पथनाट्याद्वारे एक सोप्या भाषेत आम्ही ह्या वारकऱ्यांना हुंडाबंदी असू किंवा महिलांवर होणारे अत्याचार असू या किंवा ज्येष्ठ नागरिकांविषयी काय त्यांच्या समस्या आहेत, कायदा त्यांना कशा पद्धतीने मदत करतो हे डोळ्यासमोर ठेवून आम्ही एक पथनाट्य सादर केलेले आहेत. तर SNBP विधी महाविद्यालय तसेच पुणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, Pimpri Chinchwad advocates bar association यांच्या वतीने आम्ही हा आज कार्यक्रम इथं साजरा केला.
धन्यवाद मॅडम. सर, इथून मागं वारीमध्ये जर आपण पाहिलं तर मेडिकल कॅम्प असेल किंवा इतर पुस्तक वाटप असतील, असे सगळ्या प्रकारचे प्रोग्राम्स होत होते. मात्र कायद्याविषयक जनजागृती हा पहिलाच प्रोग्राम आहे मला वाटतं, तर याविषयी काय सांगाल?
मूळतः काय की ही संकल्पना जी आहे की कायद्याचा जागर आणि सन्मान वारकऱ्याचा, याच्यामध्ये जे आपण रूढी परंपरेमुळं बऱ्याच काही गोष्टी घडलेल्या आहेत आपल्या. काही रूढी परंपरा हा आपल्या चांगल्या आहेत, काही रूढी परंपरा ह्या वाईट आहेत. मूळतः काय आहे की वारीमध्ये येणारा प्रत्येक वर्ग जो आहे हा जनरली वृद्ध लोक जास्त प्रमाणामध्ये आहे. त्यांचा जर तुम्ही अनुभव बघितला तर त्यांनी सर्व प्रकारचे अनुभव घेतलेले आहेत त्यांच्या लाईफमध्ये. आणि हा विधी महाविद्यालयाचा हा उपक्रम अशा पद्धतीचा होता की जेणेकरून की त्या व्यक्तीला जर याची माहिती पूर्णतः झाली तर तो त्याच्या कुटुंबाला ही माहिती त्या पद्धतीने देऊ शकेल आणि इथून पुढे भविष्यकाळामध्ये ज्या काही चुकीच्या घटना घडणार आहेत, कारण आता जर बघितलं की जे पुण्यामध्ये झालेलं प्रकरण असेल किंवा शेती संदर्भातले काही प्रकरणं असतील किंवा फॅमिली मॅटर संदर्भामधले काही प्रकरणं असतील, हे दरवर्षी घडतच जातात. पण या संदर्भामध्ये चांगल्या पद्धतीने एखादं जागरूक करण्याची जी सिस्टम आहे ती कोणी लावत नाही आहे. वारकरी हा ज्यावेळेस वारीमध्ये येतो त्यावेळेस तो भगवंताच्या नावाने येत असतो, म्हणजे त्यांनी आत्तापर्यंत त्याच्या जीवनामध्ये बऱ्याच गोष्टी सहन केलेल्या असतात आणि शेवटच्या टप्प्यामध्ये त्याचं असतं की बाबा आपलं शेवटचं आयुष्य हे सुखकर होत जावं. तर हे जे शेवटचं आयुष्य आहे ते ज्यावेळेस त्याला जाणवतं तोच तो पुढच्याला देण्याचं काम करतो. म्हणजे त्याच्या घरामध्ये असलेली जी तरुणाई आहे किंवा त्याच्या घरामध्ये असलेल्या अशा पद्धतीचे जे काही छळवणुकीचे जे कृत्य असणार आहेत हे कुठंतरी तो बंद करण्याचे काम करू शकतो. आणि घरातला जर बुजुर्ग व्यक्ती किंवा एक सिनियर व्यक्ती ह्या पद्धतीनं जर पुढे काही माहिती सांगत असेल आणि ती माहिती जर आमच्याकडनं जर त्यांना जात असेल तर नक्कीच या उपक्रमाचं काही ना काही फलित झालेलं आहे आणि यामुळं समाजामध्ये 100% परिवर्तन होणे हा एक उद्देश घेऊन आमचं SNBP विधी महाविद्यालय हा उपक्रम राबवत आहे. यामध्ये वारकरी तसेच आमचे जे काही विद्यार्थी आहेत, म्हणजे फक्त हे एक स्किट केलं किंवा पथनाट्य केलं एवढंच नाही आहे, तर या पथनाट्यातून आमचे विद्यार्थी पण काही प्रॅक्टिकल नॉलेज शिकतात. त्यांना पण काही जे लोक आहेत त्यांना कशा पद्धतीनं बोलायचं ॲज अन वकील म्हणून किंवा ॲडव्होकेट म्हणून ह्या गोष्टी त्या ठिकाणी होतात. त्यामुळं हा उपक्रम 100% यशस्वी होणार आहे आणि आम्ही त्याचा कंटिन्यू फॉलोअप त्या ठिकाणी घेणार आहे.
धन्यवाद.
मूळतः SNBP विधी महाविद्यालयाचे संस्थापक डॉक्टर DK Bhosale sir, अध्यक्ष डॉक्टर वृषाली भोसले मॅडम आणि डायरेक्टर देवयानी मॅडम आणि ऋतुजा मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली किंवा मार्गदर्शनाखाली हा जनरली SNBP विधी महाविद्यालय चालवत असतो आम्ही आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही हे उपक्रम करतो. आता आजच्या उपक्रमाचे एक मुख्य आणखी वैशिष्ट्य म्हणजे आमच्या महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी वारकऱ्यांचे जे काही नोंदी घेतलेल्या आहेत, आज ह्या नोंदी अशा आहेत की बाबा एक्झॅक्टली त्यांचे प्रश्न काय आहेत, कारण प्रत्येकाला हा प्रश्न आहेच. तर त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना काही प्रश्न लिहून दिलेले आहेत, बाबा मला अशा पद्धतीचा प्रॉब्लेम आहे, मला त्या पद्धतीचा प्रॉब्लेम आहे, ते आम्ही रेकॉर्ड केलेले आहेत. त्यांचे फोन नंबर पण आम्ही घेतलेले आहेत. आम्ही जे काही पॉम्पलेट्स किंवा एक ब्राउचर तयार केलेलं होतं त्याच्यामध्ये पण आम्ही सर्व माहिती दिलेली आहे. याचं आम्ही फॉलोअप आमच्याकडे एक लीगल एड सेल आहे, कायदेशीर शिबिराचं एक केंद्र आहे, त्या केंद्रामार्फत आणि पुण्यामध्ये जे विधी प्राधिकरण आहे यांच्यामार्फत आम्ही काय करत असतो की त्या वारकऱ्यापर्यंत किंवा ज्यांचा जो प्रॉब्लेम आहे त्याच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो. ते प्रॉब्लेम पूर्णतः सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत असतो. आता ते प्रॉब्लेम दोन प्रकारे सॉल्व्ह केल्या जाऊ शकतात. एक तर निगोशिएशन्स आहे, म्हणजे लोक अदालत थ्रू, जे की फ्री सर्व्हिस असते. पुणे विधी प्राधिकरण जे आहे हे जो वकील लावण्याचं काम आहे किंवा वकील देण्याचं जे काम करतं ते पूर्णतः फ्री असतं.
वारकरी हा गरीब असल्यामुळे किंवा एक तळागाळातील असल्यामुळं प्रत्येक वेळेस पैशाचा प्रॉब्लेम येत असतो, तर विनामूल्य ही आपण सर्व्हिस देत असतो. आणि आमचं जे विधी केंद्र आहे, SNBP विधी महाविद्यालयाचं जे विधी केंद्र आहे, हे या सगळ्या गोष्टीचा फॉलोअप घेतं आणि जोपर्यंत त्या व्यक्तीला तो न्याय मिळत नाही तोपर्यंत तिथपर्यंत पोहोचण्याचं काम आमच्या केंद्रामार्फत चालतं. मुख्यतः ते आमच्या केंद्राचे जे मुख्य आहेत ते प्राध्यापक स्वप्नील जाधव सर आहेत, ते हे पाहतात आणि एक विद्यार्थ्यांची पूर्ण टीम आहे जे की याचं पूर्णतः फॉलोअप केलं जातं. अशा पद्धतीनं आम्ही ते न्याय देण्याचं किंवा तिथपर्यंत पोहोचण्याचं काम करत असतो.
मंडळी, आता आपल्यासोबत एक वारकरी आहे ज्यांनी या पथनाट्याचा लाभ घेतलाय. तर आता आपण त्यांना विचारूयात की नेमका त्यांना कसा फायदा झालाय आता या पथनाट्याचा आणि त्यांचे काय विचार आहेत याच्याबद्दल. नमस्कार काका, रामकृष्ण हरी.
नमस्कार नमस्कार.
कुठून आलात तुम्ही?
उस्मानाबाद तालुक्यातून.
ओके. आणि किती वर्षांपासून वारी करताय?
35-36 वर्ष होत आले.
ओके. काय काय समस्या आहेत तुम्हाला की ज्या तुम्हाला यांच्याशी बोलून सॉल्व्ह होतील असं वाटतंय, समस्या सुटतील असं वाटतंय?
मला हा एकटाच आहे.
ओके.
मंडळी वारून 3 वर्षे झाले, तिसरं वर्षे मी एकटाच खातो हाताने करून.
अच्छा.
सांभाळत नाही म्हणजे माझी जमीनच बळकावून घेतली भावाच्या पोराने. म्हणजे बोर पाडण्यासाठी मी 1 एकर त्यांना खरेदी देतो म्हणून त्यांनी माझी 3 एकर जमीन होती त्यांनी समधीच बळकावून घेतली.
हं. अच्छा.
म्हणजे मी अंगठा बहादूर आहे, मला काही कळलं नाही त्याच्यात. आणि मी मध्ये वकील दिलता, वकिलानं बोला लागल्यावरती म्हणला त्याला बोला येईना झाला.
हं.
वकिलाला थोडं दाबून ठेवलं, याला बोलता येईना द्या सोडून, एवढंच बोललो होतो त्यांना.
हं. हं. अच्छा. मग आता ही जी लोकं तुम्हाला भेटली त्यांनी तुम्हाला काय सल्ला दिलाय?
ते म्हणले आम्ही कायद्याप्रमाणे तुमची जमीन तुम्हाला माघारी करू शकतो.
ओके. मग त्याच्यासाठी त्यांनी काय काय घेतलं तुमच्याकडून?
हां, माझ्याकडून काय वय विचारून घेतलं आणि म्हणले फोन नंबर दिला एक माझा, त्या फोनवर तुम्हाला फोन आम्ही करू शकतो म्हणले.
हां. हं. अच्छा.
हां, आणि त्यांचा फोन ह्याच्यावर दिला कागदावर.
ओके. आणि पैसे वगैरे घेतले का?
नाही काय
मग सगळं मोफत देणार आहे का?
मोफत देणार आहे.
असं म्हटलं जातं, अनेक लोकांना असं वाटतं की आपली न्यायव्यवस्था ही खूप स्लो प्रोसेसने चालू आहे आणि खूप पैसे खाऊ काम असतं ज्यावेळी ती न्यायालयाचं दार थोठावतात. पण आणि खूप सारे खटले पण आहेत की जे अजूनही प्रलंबित आहेत न्यायालयात, कित्येक वर्ष झालं. आणि आता तुम्ही जो उपक्रम राबवताय की वारकऱ्याची मदत करणार तुम्ही, आता लाखो भाविक, लाखो वारकरी या वारीमध्ये समाविष्ट झालेले आहेत आणि तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचताय आणि तुमचं असं म्हणणं आहे की तुम्ही त्यांना मोफत सुविधा प्रोव्हाइड करणार आहात. तर नेमकं हे कसं तुम्ही करणार आहात आणि या सगळ्या वारकऱ्यांच्या ज्या काही समस्या आहेत ते तुम्ही कशा प्रकारे सॉल्व्ह करणार आहात?
खरं तर महाराष्ट्रामध्ये अनेक विधी महाविद्यालय आहेत, पण पुणे जिल्ह्यातलं मला असं वाटतं की SNBP महाविद्यालय जे आहे ते राज्यातलं पहिलं आहे की ज्यांनी ह्या वारीच्या सगळ्या प्रोसेसमध्ये काहीतरी आपण समाजाला देणं लागतो या हेतूने समाजाला काहीतरी आपण देतो, विधी सल्ला द्यावा. त्याचबरोबर पुणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण असेल, यांचा टोल फ्री क्रमांक बऱ्याच लोकांना माहीत नसतो, तो देखील त्याची देखील जागृती आम्ही ह्या निमित्ताने केलेला आहे. त्याच पद्धतीने एक वारकरी हा आज एक घटक असा आहे जो शिक्षितसुद्धा प्रतिसाद पार्टिसिपेट करतो आणि अशिक्षितसुद्धा वारकरी त्यात पार्टिसिपेट करत असतो. खरं तर आज ह्या सगळ्या विधिवारीच्या निमित्ताने ज्या वेळेला आम्ही पटनाट्याच्या माध्यमातून हुंडाबळी संदर्भातला एक मेसेज समाजाला दिला आणि पटनाट्य झाल्यानंतर आम्ही वारकऱ्यांच्या प्रतिक्रिया जर घेतल्या, जेव्हा घेतल्या त्यावेळेला काही प्रतिक्रिया एवढ्या उत्साहपूर्ण होत्या की अशिक्षित असताना देखील त्यांचं ज्ञान एखाद्या शिक्षिताला देखील मागे टाकेल अशा पद्धतीने त्यांनी त्यांची भावना व्यक्त केली होती. खरं तर जागर कायद्याचा आणि सन्मान वारकऱ्यांचा, समाजातला वारकरी हा जो घटक आहे तो ह्या मॉडर्न जमान्यातला एक टेक्निक म्हणावं लागेल आपण, जो शिक्षित पण आहे आणि सगळ्या गोष्टींशी निगडीतसुद्धा आहे. ह्या वारीमध्ये वकील देखील सहभागी होतात, पोलीस व्यवस्थेमधले अधिकारी देखील समाविष्ट होतात. आता नुकताच आपल्या भारत सरकारने 3 फौजदारी कायदे बदललेले आहेत. तर ह्या पथनाट्यानंतर काही आमचे जे मार्गदर्शक सिनियर वकील आहेत, आपण पाहाल तर ह्या उपक्रमामध्ये पिंपरी चिंचवड ॲडव्होकेट्स बार असोसिएशनचे पदाधिकारी देखील सहभागी घेतले झाले होते. तर त्यांनी देखील या 3 कायद्यांमध्ये काय बदल झाला आणि तो वारकऱ्यांशी निगडीत कसा होता. उदाहरणार्थ आता ह्या वारीमध्ये बहुतांश लोक जे आहेत ते वयोवृद्ध आहेत. आता नवीन कायद्यामध्ये कलम 35 क्लॉज 7मध्ये अशी तरतूद आहे की ज्याही वयोवृद्ध व्यक्तीचं वय हे 60पेक्षा जास्त आहे आणि त्या व्यक्तीने जर समजा 3 वर्षापेक्षा कमी शिक्षेचा जर गुन्हा केला असेल तर त्या व्यक्तीला अटक त्वरित करता येत नाही जोवर DCP साहेबांची परमिशन घेत नाही. म्हणजे अशा स्वरूपाचे काही तरतुदी जे ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी आहेत, मला असं वाटतं ह्या गोष्टींचा जागर जास्त प्रमाणात झाला पाहिजे. दुसरं म्हणजे बरेचसे वारकरी बांधव जे असतात ते कौटुंबिक कलहला सामोरं जातात, मुलं सांभाळत नाही, मुलांना आपण ज्या वेळेला बक्षीसपत्र लिहून देतो, बक्षीसपत्र लिहून दिल्यानंतर किंवा काही गिफ्ट दिल्यानंतर त्यांची वागणूक बदलते. ज्यांच्या बाजूनी ते बक्षीसपत्र किंवा ज्यांच्यासाठी ते बक्षीसपत्र आपण दिलेलं आहे तेच पाल्य आपल्या आईवडिलांना सांभाळत नाही. तर 2007चा जो अधिनियम आहे ज्येष्ठ नागरिकांचा, त्याच्यामध्ये काही तरतुदी देखील आम्ही आज या आमच्या उपक्रमामध्ये वारकरी बंधूंना सांगितल्या, ज्याच्यामध्ये ते अर्ज करू शकतात, मेंटेनन्स घेऊ शकतात. आता फौजदारी कायद्यामध्ये देखील मेंटेनन्सची तरतूद ह्यापूर्वी देखील होती. आपल्याला माहिती असेल की सेक्शन 125 CrPC हा खूप प्रचलित होता, पण आता तो बदलून 144 कलम झालेला आहे, ज्याच्यामध्ये बऱ्याच लोकांना आजही माहिती नाही की महिलांनंतर पोटगी आई वडिलांना देखील भेटू शकते. जर त्यांच्या मुलांनी त्यांना सांभाळलं नाही तर, त्यांनी रिफ्यूज केलं किंवा त्यांनी निग्लेक्ट जर केलं तर त्या आईवडिलांना, वृद्ध व्यक्तींना मेंटेनन्स भेटू शकतो, पोटगी भेटू शकते.
आता तुम्ही ज्या काही घटना आम्हाला सांगितल्या आहेत, जे काही कायदेशीर तरतुदी सांगितल्या आहेत, ह्या तुम्ही वारकऱ्यांपर्यंत कशा पोहोचवतायत? कारण आता जो प्रोग्राम झाला तो फक्त कॉलेजपुरता मर्यादित होता आणि इथं जे आसपास जी काही वारकरी होते त्यांच्यापुरता, पण इतर जे वारकरी आहेत किंवा वारकरी सोडून इतर जी लोक आहेत त्यांच्यापर्यंत हा संदेश कसा पोहोचवणार आहात तुम्ही?
आता यासाठी आम्ही आमचे जे काही प्रतिनिधी होते महाविद्यालयाचे, त्यांनी सर्वांची नावं, नोंदणीकृत नावं, ते कुठल्या विभागात राहतात आणि त्यांना तिथल्या विधी सेवा प्राधिकरणाचा जो काही ध्वनी क्रमांक आहे, भ्रमणध्वनी क्रमांक आहे, तो आम्ही त्यांना दिलेला आहे. ते त्यांच्या जिल्ह्यात जाऊन मोफत वकील किंवा वकील सल्ला, विधी सल्ला ते त्या विधी सेवा प्राधिकरणातून घेऊ शकतात.
आता हा पहिलाच उपक्रम होता की ह्याच्या अगोदरही हा उपक्रम चालू होता?
मी मगाशी सांगितल्याप्रमाणे हा राज्यातला पहिला उपक्रम आहे, जागर कायद्याचा सन्मान वारकऱ्यांचा. वारीमध्ये अनेक बंधू भगिनी, राजकीय व्यक्ती, इच्छुक राजकीय व्यक्ती किंवा समाजातली मोठे घटक हे मोठ्या प्रमाणामध्ये काही वस्तू वाटप करत असतात, त्याच्यामध्ये काही खाद्यपदार्थ असतात. पण मला असं वाटतं विचारांची देवाणघेवाण किंवा विचार कोणी वाटत नाही, विचारापेक्षा कायद्याचं ज्ञान कोणी वाटत नाही. कुठेतरी कायदा मला असं वाटतं या सगळ्याच गोष्टीमध्ये मागे होता. या वारीच्या उपक्रमामध्ये कायदा ॲक्च्युली या तिन्ही उपक्रमामध्ये किंवा तिन्ही पण ज्या विंग्स आहेत त्याच्यामध्ये पुढंच आहे आणि स्वतंत्र आहे. पण ज्यावेळेला विचार किंवा एखादा जागर होतो त्यावेळेला ह्या उपक्रमामध्ये त्याचा कधी उल्लेख दुर्दैवाने होत नसायचा किंवा कमी असायचा, तो जास्त प्रमाणात कसा देता येईल. आणि मला असं वाटतं विधी महाविद्यालयातूनच त्याची सुरुवात होती, कारण जिथं वकील घडतात, जिथं वकिली व्यवसायाचे जे काही धडे असतात ते आपण गिरवतो. त्या विद्यार्थ्यांनी प्रभावीपणे जर समाजाला सांगितलं, ते उद्या वकिली व्यवसाय करताना देखील ती सेवा करतील. आणि आमच्या क्षेत्रामध्ये असं म्हणतात देखील की हा वकिली व्यवसाय जो आहे तो फक्त व्यवसाय म्हणून पाहायचा नसतो, ते एक ती समाजासाठी सेवा असते. Advocacy is not only a business, it is a service toward society. ह्याच उद्देशातून हा उपक्रम घेतला आहे, जेणेकरून महाविद्यालयातून पासआउट झाल्यानंतर सुद्धा या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो ही भावना मनामध्ये राहील. आणि महाविद्यालयातून बाहेर झाल्यानंतर मी स्वतः वैयक्तिक ह्या महाविद्यालयाचा माजी विद्यार्थी आहे. मी पिंपरी चिंचवड वकील संघटनेचा पदाधिकारी देखील आहे. हा उद्दिष्टात या उपक्रमात अनेक वकील बांधवांनी आज सहभाग घेतला. महाविद्यालयाचे विद्यार्थी मोठ्या प्रमाणात होते. आपण जर पाहिलं तर 500पेक्षा अधिक वारकरी या तिन्ही फ्लोर्समध्ये त्या बाल्कनीजमध्ये प्रतिसाद देत होते. टाळ्यांचा कडकडाट ज्या वेळेला ती वस्तुस्थिती त्यांना आम्ही जेव्हा सांगितली किंवा पटनाट्याच्या माध्यमातून त्यांना जी पटली, ते त्यांनी त्यांच्या कृतीतून टाळ्या वाजवून आम्हाला ॲप्रिशिएट केलं. विद्यार्थ्यांना देखील चांगलं वाटलं की हा उपक्रम वारीमध्ये करताना त्यांना आनंद झाला. आणि निश्चितच महाविद्यालयाचे प्राचार्य असतील, डायरेक्टर साहेब असतील, यांच्या सहमतीने पुढच्या देखील वर्षी याच्याहीपेक्षा मोठ्या प्रमाणात दोन्ही पालखींमध्ये, संत तुकाराम महाराजांची पालखी आणि संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी अशा दोन्ही पालख्यांमध्ये हा जागर निश्चितपणे आम्ही करू असा आत्मविश्वास ह्याच वर्षीच्या वारीमध्ये आम्हाला आलेला आहे.
तुमच्या पुढील वाटचालीस आणि या उपक्रमास खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.